यंदा आमदार कोण झालंय व?
मी.
कस काय?
मला सगळ्या घरात आमदारच म्हणते ती. तुझं माझं म्हणत बसण्यापेक्षा कधी तर आपलं म्हणून बघावं, जास्त प्रेम वाटतं.
सासूबाई, द्यावं आपलं पन्नास रुपये.
होते का? जगात आपलं कुणी नसतं. काल जेव्हा मोबाईल फुटला तेव्हा कळलं की मोबाईल माझा नव्हता. एवढा तर दे जाऊ नको रे देवा.
कशाचा त्रास झालाय?
हातात मोबाईल घेतला नाही तर डाटा संपला.
उ,
मला पण पैसे हवेत उडवा येतात बर का, बघा हो का. पण दोरा लय बारकाय, उडतच नाही जास्त. सकारात्मक विचार ठेवा, म्हणून आयुष्यात तेच घडतं. म्हणून मी सूर्यावर जाणार आहे. लय उन्हाचा येऊ नको रे बाबा, रातच्याला य.
कुणाला म्हणताय?
अगं त्या सूर्याला म्हणतीया. हम्म.
बाई डोक्यावर पडलेली दिसती.
अगं मादे, इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे, असं मला वाटतं की ती गव्हाचा चीक सुद्धा उन्हातच शिजवावा. हम्म. असं काय बघताय? ही फिल्टरची दोन्ही आहे, फिल्टरची. कळलं? मी गरीब माणसं आहे साहेब, पण लय मोठी स्वप्न बघतोय रील स्टार व्हायची. ये देवा, लय काय नको रे बाबा, पण एक आयफोन घ्याय पुरता तरी पैशाचा बंडल येऊन पडू दे रे माझ्या पुढं. दहा वर्ष झालं मी माझ्या सोनाला भांडती, पण ती कधीच मला भांडली नाही, का तर ती मुकी आहे.
काजल वाली मुझे ना समझ मवाली.
मग काय करू, गावभर पेड वाटू का आरती वावाळू?